देवळामागली तुळस, देवळामागली तुळस, पाना फुलान झाकली, पाना फुलान झाकली. डोरल्याच्या नादी गवर माझी वाकली, डोरल्याच्या नादी गवर माझी वाकली. देवळामागली तुळस, देवळामागली तुळस, पाना फुलान झाकली, पाना फुलान झाकली. जोडव्याच्या नादी गवर माझी वाकली, जोडव्याच्या नादी गवर माझी वाकली. देवळामागली तुळस, देवळामागली तुळस, पाना फुलान झाकली, पाना फुलान झाकली. पैंजनाच्या नादी गवर माझी वाकली, पैंजनाच्या नादी गवर माझी वाकली. देवळामागली तुळस, देवळामागली तुळस, पाना फुलान झाकली, पाना फुलान झाकली. पाटल्याच्या नादी गवर माझी वाकली, पाटल्याच्या नादी गवर माझी वाकली. देवळामागली तुळस, देवळामागली तुळस, पाना फुलान झाकली, पाना फुलान झाकली. बिलवराच्या नादी गवर माझी वाकली, बिलवराच्या नादी गवर माझी वाकली.